Hello everyone, me Siddhi Raut, holistic health coach आणि योगा इन्स्ट्रक्टर. आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे कालपासून शुभेच्छांनी माझा फोन भरला आहे आणि खूप सारे कॉलसुद्धा मला आले. खूप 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 thank you. सर्वप्रथम सर्वांचे खूप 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 आभार. हो, मी मिसेस इंडिया 2024बद्दल बोलते आहे. मी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं आणि फायनलिस्टमध्ये आली. सो तुम्ही सर्वांनी दिलेल्या विशेषसाठी खूप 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 thank you. काही लोकांनी मला प्रश्न विचारले की तू पुढचा प्रवास का करत नाही आहे. सो त्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवला आहे, कारण म्हटलं प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली व्हॉट्सअपवर रिप्लाय करणं हे शक्य नाही आहे. सो एक व्हिडिओ बनवूया आणि सर्वांना सांगूया की काय प्रॉब्लेम आहे किंवा का नाही जात आहे. सो मी हा डिसिजन घेतला because first of all तर मी मुंबईला राहते आणि हे जे पेजंट आहे ते दिल्लीला आहे. ठीक आहे, मी दिल्लीला सुद्धा जाऊ शकते, काही इश्यू नाही. पण सेकंड थिंग is की हे जे आहे त्यांचं पूर्ण आता जे पुढचं फायनल होणार आहे ते 24 डिसेंबरपासून ते 28 डिसेंबरपर्यंत आहे. 5 डेजचं आहे, 4 नाईट 5 डेजचं आहे आणि ते एक JW Marriott hotel दिल्लीमध्ये 5 स्टार हॉटेलमध्ये असणार आहे आणि आपली राहण्याची सोयसुद्धा तिकडे त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर ग्रूमिंग सेशन्स होणार आहेत त्यांचे आणि आपलं जे आउटफिट असणार आहे या 5 दिवसात I guess 3 round होतील आणि 3 तुम्हाला वेगवेगळे गाऊनसुद्धा ते लोक देणार आहेत आपल्या मापाचे. तर ते सर्व जे आहेत या सर्वाचा जो खर्च जो आहे तो पार्टिसिपेंट्सने स्वतः भरायचा आहे आणि तो त्यांनी नियर अबाउट 1,88,800 दिला आहे. सो I think की 1,88,800 म्हणजे अप्रॉक्सिमेटली 2 लाख आता जर भरून मी तिकडे गेली तर मला हे वर्थ वाटत नाही आहे त्यासाठी आणि म्हणूनच मी नाही जात आहे. आणि सेकंड थिंग is की मला इथपर्यंत जायचं होतं. मी ह्याच्यासाठी ॲक्च्युली का एनरोल केलं की मला पाहायचं होतं की माझी कॅपॅसिटी काय आहे, म्हणजे मी बोलू शकते का किंवा कसं आहे. मी स्वतःला म्हणजे आपण स्वतःला असं समजतो की आपण खूप सुंदर आहोत किंवा हे आहोत, ॲट the age of 42 मी खूप फिट आहे. पण खरोखरच बाहेरच्या जगामध्ये माझा निभाव लागतोय का, म्हणजे मी जेवढं स्वतःला समजते तेवढी मी आहे का, तर ते मला पाहायचं होतं. सो खूप छान एक्सपिरियन्स मला मिळाला तिथे. 4 राऊंड होते ॲक्च्युली आणि चारही राऊंड खूप छान झालेत. त्याच्यामध्ये तुमची एक पर्सनॅलिटी होती, रॅम्प वॉक होता, क्वेश्चन आन्सर्स होतं आणि क्वेश्चन आन्सर्समध्ये त्यांनी विचारलं होतं की त्यांनी हे नोटीस केलं, म्हणजे त्यांच्याकडे तर लिस्ट होती, वय वगैरे आपण दिलं होतं DOB, त्यावरून त्यांनी मला क्रॉस क्वेश्चन केलं की are you really 42 years old? तर मी म्हटलं येस. तर ते त्यांनी त्या ज्युरीने मला विचारलं की what is the secret of this?" तर मी म्हटलं, "Yoga. I am doing daily yoga and I am teaching yoga also. I am a yoga instructor." So ते सुद्धा म्हणजे खूप ओव्हरवेल्म झाले, ते सुद्धा खुश झाले आणि त्यांनी म्हटलं, हां, त्यांनी स्वतः म्हटलं असं, "योगा से ही होगा." सो त्याच्यानंतरचे जे कन्व्हर्सेशन होतं ते खूप लाईट झालं, खूप छान झालं. क्वेश्चन आन्सर राऊंड खूप मस्त झाला आणि कुठेतरी मला कॉन्फिडन्स आला की हां, आपणही बोलू शकतो, आपणही करू शकतो. तर असं मस्त मस्त ते एक झालं, ते एक जर्नी. पूर्ण दिवस आम्ही तिकडे होतो, हाफ डे ॲटलिस्ट हो. आणि खूप छान गिफ्ट हॅम्पर त्यांनी दिलं होतं खाण्याचं वगैरे आणि पूर्ण हॉटेलमध्ये फिरलो मग आम्ही दोघी, मी आणि माझी भाची आणि मग मस्त मजा आली. तर असं ते एक एक्सपिरियन्स वेगळा मला घ्यायचा होता की नक्की काय असतं आणि कशी लोकं येतात. तर आहे ना, खूप छान छान लोकं येतात त्याच्यामध्ये आणि त्यांचं इंग्लिश तर तुम्ही बघाल तर खूप भारी. आपल्याला थोडंसं असं वाटतं, म्हणजे मला तर अशी भीती होती की का भीती होती, कारण मी वर्नाक्युलर मीडियममधून आणि माझा तिकडे कसा निभाव लागेल, मी त्यांच्याबरोबर कशी वागेन, कशी बोलेन, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची बसण्याची पद्धत, मग ते थोडंसं आपल्याला थोडं भीती वाटते. सो म्हणूनच मी म्हटलं की आता जाऊन तर बघूया कसं आहे आणि ते जाऊन बघितलं, एक वेगळा एक्सपिरियन्स घेतला, खूप मजा आली. तर मलासुद्धा हेच सांगायचं आहे तुम्हाला की हे सगळं टाकण्यामागे कारण काय आहे की तुम्ही ॲटलिस्ट जर तुमची इच्छा असेल ना, तर अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जाऊन या. भलेही तुम्ही पुढे नाही जाणार, पण जाऊन या. आणि मी पुढे नाही जाते त्याचं सेकंड कारण म्हणजे ते माझं क्षेत्र नाही. कारण जेव्हा तुम्ही सिलेक्ट होणार तर त्याच्यामध्ये तेही दिलं आहे की तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिले जातील ॲडव्हर्टिजमेंटचे किंवा असे वेगवेगळे. तर मला ते सध्या तरी मला ते करायचं नाही आहे. सध्या माझं गोल आहे, मी हॉलिस्टिक हेल्थ कोच आणि योगा इन्स्ट्रक्टर आहे. मला जास्तीत जास्त लोकांना हेल्दी बनवायचं आहे, हे माझं गोल आहे. सो मी सध्या तिकडे स्टॉप केलेला आहे. इन फ्युचर पाहूया मग, जर असं काही परत पेजंट हे तर येतच राहतात आणि मी तर नेहमीच अशी यंग दिसणार आहे. So I will take participate. आता कॉन्फिडन्स वाढलेला आहे, तर इन फ्युचर मी घेईन दुसऱ्या पेजंटमध्ये वगैरे पार्टिसिपेट, पण सध्या मी नाही जात आहे. आणि अजून एक क्वेश्चन्स विचारले होते लोकांनी की तुला ह्या पेजंटबद्दल कसं कळलं आणि तू कसं पार्टिसिपेट केलं. तर मला हे फेसबुकवरून कळलं आणि मग फेसबुकमध्ये त्यांनी जसे इन्स्ट्रक्शन्स दिले होते, एक तुमचा पासपोर्टचा एक हाफ फोटो आणि एक फुल फोटो अपलोड करा, तर तसे मी फुल ते अपलोड केले होते आणि त्यावरून त्यांनी सिलेक्शन केलं होतं. सो I think तुमच्या सगळ्या क्वेश्चन्सचे मी आन्सर्स दिलेले आहेत. So thank you so much everyone, once again thank you so much.
for your love. आणि <clears throat> आता मी जे काम करते हॉलिस्टिक हेल्थ कोच, त्याच्याबद्दलसुद्धा खूप लोकांचे प्रश्न आहेत की हेल्थ कोच तर आम्हाला माहिती आहे, पण हॉलिस्टिक हेल्थ कोच काय असतं? तर हॉलिस्टिक हेल्थ कोच काय असतं हे जर तुम्हाला जाणायचं असेल तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येत आहे, पूर्ण त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देईन की हॉलिस्टिक हेल्थ कोच काय असतं आणि मी as a holistic health coach तुम्हाला कशी मदत करणार. ठीक आहे. Thank you so much, thank you so much everyone. Thank you, thank you, thank you. Deepest gratitude. I love you, I like you and I respect you. Thank you. Bye.